नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्पांतर्गत वडगाव येथे मका पिकावरील शेतीशाळा घेण्यात आली. उपविभागीय कृषी अधिकारी संदीप मेढे व तालुका कृषी अधिकारी भगवान गोरडे यांच्या मार्गदर्शनाखाली शेती शाळेतील महिला शेतकऱ्यांना आदेश प्रयोगशाळा मालेगाव कॅम्प येथील माती व पाणी परीक्षण प्रयोगशाळेला श्रीमती मनीषा पवार, सहाय्यक कृषी अधिकारी यांनी तंत्रज्ञानाविषयी माहिती देण्यासाठी भेटीचे नियोजन केले. प्रयोगशाळेत माती परीक्षण कसे केले जाते, मातीमध्ये किती घटक असतात व पीक पद्धतीनुसार पिकांना खताची गरज, खतांचा योग्य वापर करून पिकाच्या गरजेनुसार योग्य अन्नद्रव्याची मात्रा देता येते. त्यामुळे गैरवाजवी खते देण्यावर नियंत्रण येते, परिणामी खर्च कमी होतो व उत्पन्नात वाढ होते. तसेच आरोग्य पत्रिकेचे वाचन करून खताची मात्रा व गरज ह्याविषयी गौरी सूर्यवंशी यांनी संपूर्ण माहिती दिली. भेटीदरम्यान शेतीशाळेच्या माध्यमातून माती व पाणी परीक्षणाची माहिती दिल्याबद्दल प्रयोगशाळेतील संपूर्ण टीमचे महिलांनी आभार मानले. तसेच ध्याने येथील प्रगतशील शेतकरी श्री विश्वास वामन देवरे यांच्या शेतात प्रात्यक्षिक फील्ड देण्यात आले. देवरे यांनी 5 ड्रम पद्धतीचा अवलंब करून व्हर्मी वॉश तयार करण्याची पद्धत व गांडूळ खत तयार करण्याच्या पद्धती, त्याचा वापर व फायदे याविषयी महिलांना माहिती दिली. त्याचबरोबर शेडनेटमधील टोमॅटो, डाळिंब बाग, कुक्कुटपालन यांना भेट देऊन त्याविषयी देखील महिला शेतकऱ्यांनी माहिती घेतली. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी प्रभाकर सोळंकी, मालेगाव.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.